आपले नाना सर बघा कसं मस्त सोयाबीनच्या शेतामध्ये झोपलेले आहेत, पडलेले आहेत. संध्याकाळची वेळ आहे. दिवस असा बघा मावळीत तिकडे चाललेला आहे. मस्तपैकी संध्याकाळ होत आहे आणि या संध्याकाळच्या वेळेला श्रावण संध्या ही. आज शनिवार आहे. मी नाना सरांना बघतोय. नाना सर, एखादी कविता बघा आठवत असेल तर श्रावण संध्येला.
कविता म्हणू का?
हां, बघा एखादी श्रावण संध्या कविता आठवत असेल तर.
ठीक आहे. मला एक बहिणाबाई चौधरी यांची सुंदर कविता आठवतीये. प्रत्येकाला दोन आई असतात. किती आई असतात प्रत्येकाला? दोन.
हम्म, हम्म.
घरी असं म्हणलात तर भांडणं लागतील. <laughs> दोन आया प्रत्येकाला असतात असं म्हणतो.
हम्म, हम्म, हम्म.
एक म्हणजे जिने आपल्याला 9 महिने गर्भात ठेवून जन्म दिला आणि दुसरी म्हणजे ही काळी आई, जिने आपल्या खाण्यासाठी दिला, आपल्या प्रत्येक गोष्टीची तिनं काळजी घेतली. तर तिच्यावर लिहिलेली कविता बहिणाबाई चौधरी यांनी खूप सुंदर आहे. बहिणाबाई चौधरींची कविता आहे धरत्रीच्या कुशीमध्ये. जसं मी आता या धरत्रीच्या कुशीमध्ये पडून पहोडून या ठिकाणी मी छान आनंद घेत आहे. मला खूप आनंद होत आहे. कपडे खराब होत आहेत, थोडंसं बायको रागवेल, काही हरकत नाही, थोडा निरमा जास्त आणून देऊ. आणि ती कविता अशी आहे. धरत्रीच्या कुशीमंदी बिया बियाने निजली, वर पसरली माटी जशी शाल पांघरली, वर पसरली माटी जशी शाल पांघरली. बिय टरारे भुईत सर्वे कोंब आले वरे, गयरल शेत जस अंगावर ती शहारे, गयरल शेत जस अंगावर ती शहारे. ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून, प्रगटले दोन पान जसे हात जोडीसन, प्रगटले दोन पान जसे हात जोडीस. वाजवी ती पान दंग देवाच्या भजनी, टाळ्या वाजवी ती पान दंग देवाच्या भजनी. जसे करती कारुण्या होऊ दे रे आबादानी, जसे करती कारुण्या होऊ दे रे आबादानी.
दिसा मासा होय वाढ, रोप झाली आता मोठी. दिसा मासा होय वाढ, रोप झाली आता मोठी. आला पिकाले बहार, झाली शेतामंदी दाटी. आला पिकाले बहार, झाली शेतामंदी दाटी. कशी वाटली कविता सर?
तर एकदम छान. बघा, जी निसर्ग आपण म्हणतो आणि निसर्गाच्या ज्या कविता असतात, बहिणाबाई एकही दिवस शाळेत न गेलेली कवयित्री. बिलकुल सोपानदेव चौधरींनी त्यांच्या ह्या सगळ्या कविता शब्दबद्ध केल्या आणि नंतर लिहिल्या. त्यातली ही कविता म्हणजे कविता करण्यासाठी शाळेत जायलाच पाहिजे असंही नाही, फक्त निसर्गाच्या सानिध्यात जायला पाहिजे आणि जशा आपल्याला कविता आल्या तशा लिहिल्या. त्यातली ही एक होती आजची कविता धरत्रीच्या कुशीमध्ये, जी नाना सरांनी आत्ताच आपल्याला सादर करून दाखवली. अतिशय सुंदर नाना सर, उत्तम. आणि प्रत्यक्ष निसर्गाच्या सानिध्यात जाऊन ही कविता आपण सादर केली. हा व्हिडिओ नक्कीच मुलांनाही दाखवा. काहीच वाया जात नाही सर. 10 मिनिटं आपण बसलो, लाखो करोड रुपयाची प्रॉपर्टी कमवली आज आपण. त्याच्या सवल्या काय लोक सळणार आहेत आपल्याला, आपण त्यांना सोडायचं नाही.